नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, यापूर्वीच मी अजितदादांच्या अपघाती मृत्यूनंतरचा जो घटनाक्रम आहे त्याच्यावर अनेक व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्यामध्ये कोण कोण आला होता, कोणकोणाचं वर्तन कसं होतं, त्यातून काय काय दुर्गोचर होतं याची मीमांसा माझ्या पद्धतीत केलेली आहे. भारतीय जनता पक्षाचे नवे नवे तरुण अध्यक्ष नितीन नवीन हे तिथे पोहोचलेले होते. भाजपचे दिग्गज नेते, पूर्व अध्यक्ष आणि भाजपचे चाणक्य ज्यांना मानलं जातं असे गृहमंत्री अमित शहा जे भाजपचे पूर्व अध्यक्ष आहेत ते सुद्धा तिथे पोहोचले होते. आणि या सगळ्या घटनाक्रमामध्ये एक गोष्ट खटकणारी होती, ती म्हणजे या सगळ्या घटनाक्रमामध्ये किंवा घडामोडींमध्ये सुशील कुमार शिंदे, प्रणिती शिंदे आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष मला वाटते सपकाळ पण आले होते, कुठेतरी ओझरते दिसल्याचं आठवतंय. पण ते वगळता काँग्रेसच्या राष्ट्रीय नेतृत्वाने अजितदादांच्या या अपघाती किंवा आकस्मिक मृत्यूकडे संपूर्णतः पाठ फिरवलेली दिसते. जणू काय आम्हाला याच्याशी काही कर्तव्य नाही. कदाचित खरगेंची काहीतरी एक विपरीत प्रतिक्रिया आलेली आहे, याची चौकशी झाली पाहिजे, शंकास्पद आहे वगैरे वगैरे, जे इतर आले त्यात त्यांचा समावेश होतो. पण ज्यांच्या बरोबर तुम्ही दीर्घकाळ राजकारण केले, शरद पवार सुद्धा कधी काळी काँग्रेसचाच एक भाग होते. काँग्रेसमध्ये अगदी पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून सुद्धा शरद पवारांकडे बघितलं गेलेलं आहे. सोनिया गांधी आणि शरद पवार यांचं बिनसलं म्हणून शरद पवार बाजूला झाले. पण काही महिन्यातच महाराष्ट्राच्या विधानसभांचे निवडणूक निकाल आल्यानंतर संयुक्त सरकार बनवून सोनिया गांधींबरोबर शरद पवारांनी जुळतं मिळतं घेतलेलं आहे. म्हणजे दीर्घकाळ शरद पवार हे सुद्धा आणि शरद पवारांचं सगळं कुटुंब हे सुद्धा काँग्रेस परिवाराचा एक मोठा हिस्सा होता. खुद्द अजितदादांचं सुद्धा राजकारण हे काँग्रेस पक्षाचे नेते कार्यकर्ते म्हणून सुरू झाले. 1991 मध्ये ज्या वेळेला मला वाटते शरद पवारांनी बारामतीची जागा रिकामी केली म्हणून किंवा इतर कारणासाठी अजितदादा हे काँग्रेसतर्फेच लोकसभेवर निवडून गेले होते, नंतर विधानसभेत निवडून आले, मंत्री झाले. पण या सगळ्या कालखंडामध्ये अजितदादा हे सुद्धा काँग्रेसचेच नेता होते. आपल्या काकांनी वेगळी चूल मांडली, राष्ट्रवादी नावाचा वेगळा प्रादेशिक पक्ष बनवला, तेव्हा अजितदादा काकांबरोबर राष्ट्रवादीत आले. पण वंशावळ बघितली तर अजितदादा सुद्धा काँग्रेसचेच नेता होते आणि इथपर्यंत त्यांनी जवळजवळ 30-35 वर्षात मजल मारली. अशा नेत्याचा इतका विचित्र आणि अपघाती मृत्यू झाल्यानंतर जो चटका सगळ्यांना लागलाय तो काँग्रेस पक्षाला लागला नाही. काँग्रेसच्या हायकमांडला, काँग्रेसच्या दिल्लीतल्या वरिष्ठ नेत्यांना या इतक्या भीषण घटनेची दखल घेऊन बारामतीपर्यंत कोणीतरी एका मोठ्या नेत्याने जावं असं का वाटलं नाही, हा प्रश्न आहे मित्रांनो. सुशील कुमार शिंदे ठीक आहे, मी जेव्हा एक दोघांशी बोललो तेव्हा म्हणाले सुशील कुमार शिंदे आले होते. सुशील कुमार शिंदे सुद्धा काँग्रेसचे ज्येष्ठ नेता आहेत, हे आजचे ज्येष्ठ नेता आहेत. पण कधी काळी जवळजवळ 50-55 वर्षापूर्वी सुशील कुमार शिंदे हे पोलीस सेवेतले एक अधिकारी होते. त्यांना पोलीस सेवेतून बाहेर काढून राजकारणात आणण्यामध्ये शरद पवारांनी पुढाकार घेतला. सुशील कुमार शिंदे नंतर 10-12 वर्षापूर्वी केंद्रात मंत्री किंवा गृहमंत्री सुद्धा झाले. पण त्यांना काँग्रेस पक्षात आणणारा किंवा त्यांचा पॉलिटिकल मेंटर म्हणून शरद पवारच होते. आणि अनेकदा अनेकदा सुशील कुमार शिंदे आणि शरद पवार यांच्यामध्ये बेबनाव निर्माण झाला असेल, पण तरीही शरद पवार हे आपले वरिष्ठ आहेत, थोरल्या भावासारखे किंवा पितृतुल्य आहेत, हे सुशील कुमारांनी कधी नाकारलेलं नाही. आणि म्हणूनच सुशील कुमार शिंदे अजितदादांच्या अंत्यविधीला हजर राहिले, त्यांच्याकडे काँग्रेस नेता म्हणून बघता येत नाही. आणि अलीकडल्या काळात तर दिल्लीच्या राजकारणातून सुशील कुमार शिंदे जवळपास बाहेर फेकले गेलेले, त्यांना बैठकीला वगैरे सुद्धा बोलवतात की नाही माहिती नाही. त्यांची कन्या काँग्रेसच्या खासदार आहेत. आणि म्हणून मला खटकलेली गोष्ट सगळ्यात काय असेल की ज्यांच्याबरोबर तुम्ही देशातलं मोदी विरोधी, भाजप विरोधी राजकारण राष्ट्रीय पातळीवर खेळायला बघत असता, त्यामध्ये पवारांची मदत तुम्हाला हवी असते, अशा शरद पवारांच्या घरामध्ये एक करता धरता पराक्रमी असा एक सुपुत्र आकस्मिक मरण पावलेला आहे. त्याच्याकडे काँग्रेस हायकमांडने संपूर्णपणे डोळे झाक करणं, एखादा ट्विट वगैरे टाकणं ही गोष्ट सोडून द्या, ज्यांना कधी भेटले नाही अशा लोकांबद्दल सुद्धा सहानुभूती दाखवायला अशा सोशल प्लॅटफॉर्म मीडियावर चार शब्द लिहिले जातात.
पण अजितदादा जे काँग्रेसच्या नेतृत्वाखाली 3 मुख्यमंत्र्यांकडे उपमुख्यमंत्री म्हणून काम केलेले होते, त्यांच्या या अपघाती रुग्णाईत नव्हे की दीर्घकाळ आजारानंतर मृत्यू असं नव्हे, आकस्मिक 2 तास आधी आपला मृत्यू आपल्याला गाठणार आहे याची सुद्धा ज्या व्यक्तीला कल्पना नाहीये, असा जेव्हा आकस्मिक मृत्यू होतो तेव्हा सगळ्यांना, अगदी त्याच्या शत्रूला सुद्धा दुःख होतं. अजितदादांच्या विरोधात भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली मोहीम चालवणाऱ्या अंजली दमानिया यांना सुद्धा शॉक बसला. आपण दुसऱ्या टोकाला जाऊन त्यांचा कडवा विरोध केला याबद्दलची काही ती दिलगिरी सुद्धा एक प्रकारे अंजली दमानिया यांनी व्यक्त केलेली आहे. अगदी अजितदादांशी शत्रुत्व पत्करलेली एक महिला कार्यकर्ता, अजितदादांना शिक्षा झाली पाहिजे, अजितदादांवर खटला झाला पाहिजे यासाठी आटापिटा करणाऱ्या अंजली दमानिया सुद्धा शॉक बसल्यासारख्या प्रतिक्रिया देतात आणि काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वामध्ये, हायकमांडमध्ये ज्या प्रकारची अलिप्तता दाखवली जाते ती खरोखरच धक्कादायक आहे. आणि म्हणून मग त्या अलिप्ततेचा वेगळ्या प्रकारे विचार करावा लागतो आणि तो विचार करायला तुम्ही सुरुवात केली की मग एक प्रसंग असा येतो, एक काही घटनाक्रम आपल्याला मिळतात की लवकरच शरद पवार हे INDIA म्हणजे काँग्रेसच्या नेतृत्वाखालची जी राष्ट्रीय विरोधी आघाडी गठबंधन वगैरे आहे त्याला रामराम ठोकून खुद्द शरद पवार आपला पक्ष NDA मध्ये घेऊन जाणार याची चर्चा चालू होती. अधूनमधून बातम्या येत होत्या की राष्ट्रवादीचे 2 गट जे अजितदादांनी बंड केल्यामुळे तयार झालेले आहेत त्यांनी एकत्र येऊन एकच पक्ष बनवावा आणि तो एकच पक्ष झाल्यानंतर सुप्रिया ताई यांची केंद्रीय मंत्रिमंडळात वर्णी लागणार, म्हणजे NDA सरकारमध्ये शरद पवारांची साक्षात कन्या दाखल होणार. अर्थात त्याचा कुठलाही सज्जड पुरावा समोर आलेला नाही, पण मध्यंतरी झालेल्या काय त्या नगरपालिका किंवा महापालिका यांच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीचे 2 गट एकत्र येऊन जागा वाटप करून परस्पर सहकार्याने निवडणुका लढलेल्या आहेत. पुणे किंवा पिंपरी या 2 महापालिकांमध्ये त्यांनी एकमेकांशी उघडपणे किंवा गुप्तपणे सहकार्य केलेलं आहे.
जे पक्ष विधानसभेमध्ये किंवा लोकसभेमध्ये संसदीय राजकारणात, विधिमंडळाच्या राजकारणात एकमेकाविरुद्ध दंड थोपटून उभे असतात, अशा पक्षांनी या प्रकारे निवडणुकीत सहकार्य करणं आणि त्यावर गदारोळ माजल्यानंतर we are professional असं सुप्रियाताई म्हणतात, त्यातूनही वादळ झालं होतं. त्यामुळे आता यापुढे शरद पवार आपल्याबरोबर राहणार नाही अशी आशंका असल्यामुळे काँग्रेस पक्षाने या कौटुंबिक विषयात देखील पवारांकडे पाठ फिरवली का हा प्रश्न येतो. कारण पवारांनी याविषयी शंका व्यक्त झाल्यानंतर, म्हणजे इंडी अलायन्समधले अखिलेश यादव असतील, ममता दिदी असतील किंवा ओमर अब्दुल्ला असतील, अशा लोकांनी किंवा खरगेंनी सुद्धा घातपाताची शंका व्यक्त केल्यानंतर त्यावर पडदा पाडणारा असा एक स्वतःचा व्यक्तिगत व्हिडिओ प्रसिद्ध केलेला आहे की कृपया याचं राजकारण करू नका, हा निव्वळ अपघात आहे, हा निव्वळ अपघाती मृत्यू आहे, त्यामागे कट कारस्थान वगैरे काही नाही आणि म्हणून कृपा करून याचं राजकारण करू नका, असं सांगत शरद पवारांनी एक प्रकारे सत्तेत बसलेला राज्यातला किंवा केंद्रातला जो पक्ष आहे ज्याच्यावरही आरोप एक प्रकारे अंगुली निर्देश करतात त्यावरून बोळा फिरवलेला होता. आणि म्हणून मग त्या अंत्यविधीमध्ये काँग्रेसने किंवा काँग्रेसच्या हायकमांडने संपूर्णपणे पाठ फिरवली का हा विषय समोर आणावा लागतो, की आता या घटनेमुळे आणखीन एक झालेलं आहे की अजितदादाच बाजूला झाल्यामुळे राष्ट्रवादी इकडचे असोत किंवा तिकडचे असोत, दोन्ही गटातले जे लोक आहेत त्यांच्यासाठी वडीलधारा माणूस शरद पवारच आहेत. त्यामुळे शरद पवारांनी नुसती सूचना दिली, पुढाकार घेतला तर दोन्ही बाजूच्या नेत्यांना निमूटपणे एका रांगेत येऊन उभं राहावं लागेल आणि दोन्ही राष्ट्रवादी गटांचं विलिनीकरण होऊ शकतं. आणि ते विलिनीकरण झालं तर जो सत्ताधारी गोटातला महायुतीतला गट आहे तो सत्ता सोडणार नाही. म्हणजेच शरद पवारांचा जो गट आहे त्याला मोदी सरकारच्या बरोबर, भाजप बरोबर जावं लागेल आणि मग भाजप बरोबर तुमचा एक सहकारी निघून गेला असे जे प्रश्न विचारले जातील त्याची उत्तरं देणं आपल्याला त्रासदायक होईल. म्हणून काँग्रेस पक्षाने, काँग्रेसच्या हायकमांडने या सगळ्या अजितदादा अपघाती मृत्यूकडे सरळ सरळ पाठ फिरवली असं म्हणायचं का? हा औपचारिक म्हणून सुशील कुमार जातील, सकपाळ जातील, प्रणिती शिंदे जातील, पण पक्षीय पातळीवर त्याकडे साफ दुर्लक्ष करायचं, इग्नोर करायचं, ही भूमिका आहे का? हा विषय आहे. आणि जर तो तसा असेल तर मग शरद पवारांना सत्तेत जाण्याची उत्कंठा लागलेली आहे. आपल्या मुलीला केंद्रात मंत्री बनवून सेटल करण्यासाठी शरद पवार उतावळे झालेत, अशाच निष्कर्षापर्यंत यावं लागतं. या सगळ्या अजितदादा अपघाताच्या घटनाक्रमामध्ये आपण बारकाईने बघितलं तर शरद पवार होते आणि नव्हते सुद्धा. त्यांनी आपल्या त्या व्हिडिओमध्ये साफ साफ सांगितलं की या विषयात मला बोलायचं नव्हतं, पत्रकारांशी सुद्धा मीडियाशी बोलायचं नव्हतं. पण ज्या प्रकारच्या अफवा पसरवल्या जात आहेत किंवा शंका व्यक्त केल्या जात आहेत त्याला पूर्णविराम मिळावा म्हणूनच आपण हा एक व्हिडिओ बनवतोय. तो व्हिडिओ स्वतंत्र आहे, स्वतः केलेलं एक प्रकारचं वक्तव्य आहे ज्याच्यात प्रश्नोत्तर नाहीयेत. आणि म्हणून मग 6 दशकं राजकारणात राहिलेल्या माणसाच्या कुठल्याही वक्तव्याकडे आणि कृतीकडे राजकारणापासून दूर राहून बघता येत नाही. काँग्रेसचा कोणीही मोठा नेता तिकडे का फिरकला नाही हा म्हणून प्रश्न पडतो. अन्यथा राहुल गांधी असोत, प्रियंका वाड्रा असोत किंवा वेणुगोपाळ असोत, यासारखी मंडळी बारीक सारीक कुठल्याही ठिकाणी ताबडतोब जाऊन धडकतात. पोहोचले नाहीत, प्रियंका वाड्रा आल्या नाहीत, वेणुगोपाळ सुद्धा आले नाहीत. मग का आले नाहीत? ठीक आहे, राहुल गांधी किंवा प्रियंका वाड्रा यांना वाटलं असेल किंवा सोनिया गांधींना की आपण जाण्याची गरज नाही, हे आपल्या पक्षाचे नव्हते. पण आपल्या पक्षाचा कोणतरी दिल्लीतला केंद्रातला नेता एक प्रतिनिधित्व करायला पाठवला तर हरकत नव्हती. मला आठवतं त्याप्रमाणे राजशेखर रेड्डी 2009 मध्ये जेव्हा अशाच विमान अपघातामध्ये दगावले होते, आंध्रचे मुख्यमंत्री होते, त्यांच्या अंत्यविधीला भले आपल्या पक्षाचे नसतील किंवा आपल्या विरोधी पक्षातले असले तरी अडवाणी वगैरे मंडळी अगत्याने पोहोचलेली होती. अडवाणी तेव्हा मला वाटतं विरोधी पक्ष नेता होते. मग अजितदादांच्या बाबतीत काँग्रेसच्या हायकमांडने, दिल्लीतल्या नेतृत्वाने इतका सापत्न भाव दाखवण्याचं कारण काय, हा प्रश्न आहे मित्रांनो. मरणांती वैराणी असं म्हणतात. म्हणजे एकदा माणसाचा मृत्यू झाला की त्याच्या विरुद्ध असलेले राग, लोभ, शत्रुत्व वगैरे सगळं संपुष्टात आलं असं गृहीत धरायचं असतं. काँग्रेस पक्षाने ती सभ्यता सुद्धा, ज्याला भारतीय सभ्यता म्हणतात, ती सोडून दिली आहे का? याची कुठेही चर्चा झाली नाही, कुठेही नाही. माध्यमामध्ये ही गोष्ट आली पाहिजे होती समोर. राजकारण हे आता जन्म मृत्यूपर्यंत जाऊन पोहोचलेलं आहे. पण एक गोष्ट साफ आहे की जे काय झालं त्याकडे शरद पवार आपले नाहीत हे दाखवण्याचा काँग्रेसच्या हायकमांडने प्रयत्न केला. लवकरच ते आपल्यात असणार नाहीत, ते सत्ताधारी गोटात दाखल होतील याविषयीचा राग व्यक्त करण्याची ही संधी सत्ताधारी काँग्रेस पक्षाने साधली काय, हा प्रश्न आहे. आणि त्याच्यावर सुद्धा थोडा बहुत उहापोह झाला पाहिजे, म्हणूनच हा व्हिडिओ केला. पुढे घटनाक्रम बघून आपण अधिक बोलू. आत्ता थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.